पुरोगामी संघर्ष परिषदचे संस्थापक डॉक्टर श्री सुभाष वायदंडे यांच्या शुभहस्ते सोलापूर शाखेचा शुभारंभ. पुरोगामी संघर्ष परिषदच्या सोलापूर जिल्ह्यातील शाखा उद्घाटन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. रविवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी पुरोगामी संघर्ष परिषदचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सुभाष वायदंडे सर व महिला प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सुनीता खटावकर, महाराष्ट्र राज्य सचिव तथा सोलापूर जिल्हा अध्यक्ष उमेश वाघमारे यांच्या हस्ते हे उद्घाटन झाले. पंढरपूर तालुक्यातील तारापूर व मोहोळ तालुका बाबुळगाव व अंकोली या गावात शाखा उद्घाटन समारंभ झाला व पुढे सोलापूर जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यामध्ये जास्तीत जास्त शाखा उद्घाटन नियोजन करण्यात येईल, असे वक्तव्य यावेळी पुरोगामी संघर्ष परिषद महाराष्ट्र राज्य सचिव उमेश वाघमारे यांनी दिले. यावेळी उपस्थित पश्चिम महाराष्ट्र महिला सरचिटणीस नंदिनी वाघमारे, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख कृष्णाजी गायकवाड, जिल्हा वरिष्ठ अध्यक्ष शंकर कांबळे, महिला करमाळा अध्यक्ष कोमल कांबळे, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष सचिन डावरे, युवक जिल्हा अध्यक्ष यल्लाप्पा गायकवाड, मोहोळ तालुका अध्यक्ष कड्यप्पा पवार, मोहोळ शहर अध्यक्ष नेताजी शेटे, अभिजित नेटके, दादा कसबे आदी मान्यवर उपस्थित होते. सोलापूर येथून प्रतिनिधी उमेश वाघमारे यांची रिपोर्ट.